नमस्कार, मी Jyotsna Mavle, as a empowering life coach, healer and counsellor. आशा आहे तुम्ही सगळ्यांनी माझा मागचा व्हिडिओ बघितला असेल आणि त्या व्हिडिओमधून तुम्हाला कळाले आहे की आपले मुलं जर टँट्रम्स करत असतील, काही गोष्टीसाठी हट्ट करत असतील, तर आपण काय करायचं? शांत राहायचं, राईट? शांत थोडंसं स्वतःला केलं की आपले व्हायब्रेशन्स चेंज होतात. मग त्याच्या पुढची स्टेप काय? त्याच्यानंतर तुम्हाला त्यांच्याशी कसं बोलायचं आहे जेणेकरून तुमचं ऐकतील, ते त्यांचे इमोशन्स कंट्रोल करू शकतील. मी तुम्हाला एक एक्झाम्पल देते. जर समजा तुमची मुलं तुम्हाला सांगतायत की आम्हाला खेळायला जायचंय आणि ते नाही ऐकत आहे होमवर्क करायला, मग या ठिकाणी तुम्ही जर डायरेक्ट सांगितलं नाही खेळायला जायचं नाही, पहिले होमवर्क करायचा, तर डेफिनेटली ते तुमचं ऐकणार नाहीत, त्यांचे टँट्रम्स चालू होतील. पण जर तुम्ही त्यांना जवळ घेऊन सांगितलं, बाळा रे मला कळतंय तुला खेळायला जायचंय, पण आधी माहितीये आपण आधी होमवर्क फिनिश करू आणि मग आपण खेळू, मग तू खेळायला जा. जेव्हा तुम्ही थोडंसं वेगळ्या पद्धतीने त्यांना सांगाल, फक्त लँग्वेज चेंज करा, त्यांचे इमोशन्स अंडरस्टँड करा, त्यावेळेला ते नक्कीच ऐकतील. अजून एक एक्झाम्पल देते. ज्या वेळेला मुलं म्हणतायत आम्हाला टीव्ही बघायचाच आहे, अजून बघायचा आहे, आम्ही बघितला पण अजून बघायचा आहे, त्यावेळेला जर तुम्ही म्हणालात नाही बंद करायचा म्हणजे बंद, त्यावेळेला ते रडतील, हट्ट करतील, ऐकणार नाही किंवा अजून काहीतरी होईल. पण जेव्हा तुम्ही त्यांना समजून सांगाल, खूप वेळ झाला बाळा तू टीव्ही बघतोयस, तुझे डोळे खराब होऊ शकतात, मला माहितीये तुला बघायचं आहे, पण आपण माहितीये काय करूयात, आपण थोड्या वेळाने बघूयात किंवा नंतर संध्याकाळी बघूयात, आणि त्यांना कुठल्या तरी गोष्टीत एंगेज करा. जेव्हा तुम्ही असं कराल, थोडंसं फक्त वे चेंज करा सांगण्याचा, त्यावेळेला त्यांना लक्षात येईल आणि त्यांना ते वाईब्स कळतील की माझी मम्मी, माझे पप्पा माझ्या बाजूने बोलतायत, मला अंडरस्टँड करतायत आणि ते जे सांगतायत ते खरंच बरोबर आहे. त्यावेळेला ते नक्कीच ऐकतील. चला तर मग अजून एक ही टीप यूज करून बघा, अंमलात आणा आणि मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा काय फरक होतोय तुमच्या मुलांमध्ये ज्यावेळेला तुम्ही ह्या टिप्स सगळे यूज करतायत. आणि विसरू नका तुमच्या पाल्याला रोज 2 वेळा घट्ट मिठी मारायला, सकाळी उठल्यावर आणि संध्याकाळी झोपायच्या आधी, ती 30 सेकंदासाठी, आणि बघा काय चेंजेस होतात. धन्यवाद.